अरे मी तर एक भोळा व्यक्ती आहे असं म्हणून चालणार नाही मित्र हो. याची फळं तुम्हाला नंतर भोगावी लागतील, तुम्ही हर्ट व्हाल. आपल्याला खूप दुःख होतं जेव्हा एखाद्या व्यक्तीसाठी आपण सगळं सर्वस्व अर्पण करायला निघतो, पण त्या व्यक्तीलाच त्याची काही जाणीवच नसते. खूप दुःख होतं जेव्हा लोक त्यांच्या स्वार्थापुरतंच, त्यांच्या गरजेपुरतंच आपल्याला गोड गोड बोलतात, पण नंतर मात्र ते आपल्याला ओळख देखील दाखवत नाहीत. अशा वेळी एकटं पडल्यासारखं वाटतं आणि इथे आपल्याला एकच प्रश्न सतावायला लागतो, सतावत असतो आपल्याला. हा प्रश्न आपल्याला खूप छळतो. हा प्रश्न असतो की नेमकं माझं चुकलं तरी कुठे? लोकांना समजून घेण्याच्या बाबतीत, लोकांना पारखण्याच्या बाबतीत आपण नेमकं चुकतो तरी कुठे, या बाबतीत आपण या व्हिडिओमधून बोलणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. लोकांना ओळखण्याच्या बाबतीत आपण चुकतो तरी कुठे हे तुम्हाला सांगण्याआधी मला तुम्हाला एक कथा सांगावीशी वाटते. दोन मित्र होते, राजू आणि पप्पू. राजू हा गरीब घरातला मुलगा होता, पण मनाने खूप मोठा होता. तो कधी कोणाला गरज भासली तर स्वतःहून धावून जाणारा एक चांगल्या मनाचा मुलगा होता. पप्पू थोडं घराने श्रीमंत होता, पण त्याचा स्वभाव कंजूष आणि नेहमी त्याला काय हवंय त्याप्रमाणे वागणारा. त्याच्या मनात असेल तरच तो ती गोष्ट करणार आणि गरज पडल्यावर गोड गोड बोलणार वगैरे वगैरे. राजू आणि पप्पू यांची बालपणीपासूनच खूप सुंदर मैत्री होती, खूप घट्ट मैत्री होती. दोघंही एकमेकांशिवाय जगूच शकत नव्हते. कधी दुकानावर गेल्यावर एखाद्या वेळेस राजूच खर्च करायचा, जेव्हा की राजू गरीब होता. पप्पू मात्र त्याच्या खिशातून एक रुपया देखील काढायचा नाही. राजू खूप मोठ्या मनाचा होता, चांगला मुलगा होता. मग शिक्षण झालं त्यांचं शाळेतलं, कॉलेजमध्ये देखील ही दोघं सोबत होती. मग कॉलेजमध्ये एका दिवशी एक सुंदर मुलगी येते आणि या सुंदर मुलीची या राजूच्या वर्गात, या दोघांची वर्ग वेगवेगळी असल्यामुळे ही राजूच्या वर्गातच होती सुंदर मुलगी. आणि राजू आणि ही सुंदर मुलगी एकाच वर्गात असतात, त्यामुळे त्यांची मैत्री झाली होती. राजूला देखील ही मुलगी खूप आवडायची.
आणि पप्पूने देखील या मुलीला राजूसोबत एक दोनदा पाहिलेलं होतं आणि ही मुलगी इतकी सुंदर असल्यामुळे पप्पूला देखील ही मुलगी आवडली होती. मग एकदा राजू आणि पप्पू दोघे एका हॉटेलमध्ये चहा पित असताना त्यांच्यात चर्चा रंगते आणि पप्पू जो की श्रीमंत असलेला मुलगा आहे तो त्याला बोलता बोलता सांगतो की अरे राजू, तुझ्या वर्गातली ती जी मुलगी आहे ना, मला ती खूप आवडते रे, माझं तिच्यावर प्रेम जडलंय, मला मला तिच्याशीच लग्न करायचं, लग्न करेल तर मी त्याच मुलीशी, मला खूप प्रेम जडलंय तिच्यावर. राजूला धक्का बसतो, कारण राजूचं देखील त्या मुलीवर प्रेम होतं. राजूची देखील स्वप्ने होती की मी देखील लग्न ह्याच मुलीशी करेन. आणि अशी देखील शक्यता होती की ती मुलगी देखील राजूवर प्रेम करते की काय. पण या मित्राचं, या राजूचं या पप्पूवर खरं प्रेम होतं, एका भावापेक्षाही जास्त प्रेम, मैत्रीचं प्रेम. या मैत्रीसाठी त्याने या प्रेमाचा त्याग करायचा असं ठरवलं, मनावर दगड ठेवलं आणि ही जी मुलगी होती तिचं आणि पप्पूचं इंट्रोडक्शन करून दिलं, त्यांची ओळख एकमेकांना करून दिली आणि राजू मार्गातून बाजूला झाला. दिवसामागून दिवस गेली, पप्पू आणि या मुलीची ओळख वाढली, यांचं प्रेम संबंध झालं आणि पप्पू घरातून चांगल्या आर्थिक स्थितीचा होता आणि पुढे पप्पू शिक्षणात त्याचं कुठेतरी नंबर लागलं आणि आर्थिक स्थिती असल्यामुळं त्याला त्याचं शिक्षण देखील योग्य पद्धतीनं झालं आणि या मुलीशीच त्याचं शेवटी लग्न झालं आणि तो सुखी संसार करत एका शहराच्या ठिकाणी राहू लागला. पण इकडे राजू जो होता, मनाने मोठा असलेला, गरीब घरात जन्माला आलेला, हा मात्र कॉलेजनंतर त्याचं शिक्षण पूर्ण करू शकला नाही. त्याला शिक्षणातून रजा घ्यावी लागली आणि तो एक छोटंसं वडापावचं गाडा जास्त त्याने एक वडापावचं गाडा टाकलं आणि तो तिथेच काम करू लागला. त्याला बातम्या कळत होत्या की ज्या मुलीवर याचं देखील प्रेम होतं त्या मुलीसोबत त्याचा मित्र आज सुखी संसार करत आहे. हे पाहून त्याला आनंदच होता. त्याला कधीच वाटलं नाही की अरे आज या मुलाच्या जागी मी राहिलो असतो, असं त्याच्या मनात कधीच आलं नाही. पुढे दिवसामागून दिवस गेली, याचा वडापावचा गाडा चालू होता बरा आणि हा याच्या आयुष्यात सुखी होता. पण एका दिवशी काळाचा घाला जसा पडतो असं म्हणतात, तशीच घटना घडली. तो याच्या वडापावच्या गाड्यावर वडे तळतच होता, तेव्हाच तिथे एका भरगाव ट्रकाने धडक दिली आणि ती ट्रक त्या गाड्याला उडवून जाते आणि त्यात याच्या पायावरून ती ट्रक चिरडल्या जाते, याचा पाय चिरडल्या जातो, याच्या पायावरून ती ट्रक जाते. मग सगळी लोक तिथे जमतात आणि याला उचलून त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करतात. राजू आता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. मग बरीच लोक त्याला भेटायला येतात. तो शुद्धीवर आल्यावर त्याला एकच जाणीव होते की मी किती एकटा आहे, मला इथे एका मानसिक आधाराची गरज आहे. त्याला त्या त्या ठिकाणी त्या क्षणी त्याच्या बालपणीच्या मित्राची म्हणजेच पप्पूची आठवण येते. तो पप्पूचा फोन नंबर इतके दिवस कॉन्टॅक्ट नसल्यामुळे त्याचा नंबर देखील त्याच्याकडे नसतो. पण कसा बसा तो एका ओळखीच्या व्यक्तीकडून वगैरे फेसबुकवरून म्हणा नंबर काढतो आणि या पप्पूला फोन लावतो. पप्पूला फोन लावल्यावर पप्पू म्हणतो, अरे बोल राजू, बोल, काय झालं, काही पैसे हवेत का? तो म्हणतो, नाही रे पप्पू, अरे माझं इथे एक वडापावचं गाडा होतं आणि तिथे असं असं ॲक्सिडेंट झालं आणि त्यात माझा पाय आता निकामी झाला, पाय तोडावं लागलं. मला मला तुझ्याकडून काही मदत नकोय, मला फक्त एकदा भेटायला ये रे, मला खूप दुःख फील होत आहे, आयुष्यातून सगळं गेल्यासारखं वाटतंय, मला एकदा तू भेट, इथे ये हॉस्पिटलमध्ये.
पण इथे आपल्याला वाटतं तसं घडत नाही मित्र हो. इथे पप्पू फोन ठेवून टाकतो. त्याला येतो येणार नाही असं काहीच बोलत नाही. मग नंतर राजू देखील म्हणतो की बाबा येईल. दिवसामागून दिवस जातात. हॉस्पिटलमधून राजूला आता घरी शिफ्ट करण्यात येतं. राजू हा वाट बघत बसलेला असतो की कधी या दरवाजातून माझा मित्र येईल, पण तो मित्र काय येतच नाही. आणि राजू मात्र आपल्या डोळ्यातले अश्रू पुसतच राहतो, पण ते अश्रू येतच असतात. दुःखी बनून हा तिथेच वाट पाहत थांबलेला असतो. तर मित्र हो, आपल्याला ही कथा ऐकून आपल्याला प्रश्न पडतो की अरे या राजूचं चुकलं कुठे यार? राजू तर चांगला माणूस आहे ना, चांगला व्यक्ती आहे. आणि बहुतेक वेळेला आपण सगळीच लोक अशीच तर असतो. आपल्याला इतरांवर प्रेम करायला आवडतं, इतरांसाठी आपण त्याग करायला तयार असतो, सगळं काही त्याग केलेलं असतं. तरी ही लोक आपलं चांगुलपणा म्हणा किंवा आपलं प्रेम समजून का घेऊ शकत नाहीत? चुकतं तरी कुठं आपलं? तर मित्र हो, आपण चुकतो ते फक्त एकाच ठिकाणी. आपण चुकतो की आपल्याला लोक कळत नाहीत. लोक कळत नाहीत आपल्याला. लोक कळाली पाहिजेत मित्र हो. एपिक्टेटस म्हणून एक तत्वज्ञानी होते, स्टोइसिझम या तत्वज्ञानातले होऊन गेलेले आहेत. ते म्हणतात की तुम्हाला ज्याप्रमाणे एक नाणी चाचणारा व्यक्ती टेबलावर नाणी आदळून त्यांच्या आवाजावरून तो सांगू शकतो की ही नाणी खरी की खोटी, त्याप्रमाणे तुम्हाला लोकांच्या चेहऱ्याकडे पाहूनच कळालं पाहिजे की ही लोकं कशी आहेत. आणि सेनेका म्हणून एक खूप चांगले तत्वज्ञानी होते, त्यांचं देखील एक सुंदर वाक्य आहे. ते देखील म्हणतात की जो तुमच्यासोबत बिझनेस करायला आलेला आहे, जो फायदाच करून घ्यायला आलेला आहे, तो तुमचा मित्र नाही, तो एक बिझनेसमॅन आहे. त्याला फक्त तुमच्याकडून फायदाच हवाय, त्याच्याकडून प्रेमाची अपेक्षा करू नका, त्याच्यासोबत फक्त बिझनेसच करा.
मैत्रीमध्ये आपण सॅक्रिफाईस करतो, प्रेम करतो, इथे आपण चुकत नाही मित्र हो. चुका ह्या इतर लोकांकडून होतात, जे फक्त फायदा करून घेण्यासाठीच आपल्याकडे येत असतात. आता यापुढे गेल्यावर आपल्याला एक प्रश्न पडतो की हा राजू चुकला का? तर हो, राजूच चुकला. एक चांगला व्यक्ती असून तो चुकला. पप्पू चुकला नाही. पप्पू स्वार्थी होता. तो त्याची गर्लफ्रेंड घेऊन पळाला, बाहेर जाऊन सेटल झाला. चुकला नाही तो, चुकला राजूच. चांगुलपणाच त्याला भोवला. कशा प्रकारे? कारण राजू ला पप्पू कधी कळालाच नाही. पप्पू लहानपणीपासून कंजूस होता. पप्पू लहानपणीपासून श्रीमंत असून याला खर्च करायला लावायचा. या गोष्टी त्याला कळाल्या नाहीत राजूला. का कळाल्या नाहीत? का कळाल्या नाहीत? याला लोकांची जाणीव नव्हती. अरे मी तर एक भोळा व्यक्ती आहे असं म्हणून चालणार नाही मित्र हो. याची फळं तुम्हाला नंतर भोगावी लागतील. तुम्ही हर्ट व्हाल. यापेक्षा एकटेपणा बरा. नाही, मी मैत्री देखील गरजेचीच आहे. एकटेपणा खाईल तर मैत्री गरजेची आहे, पण चुकीच्या माणसाची मैत्री करणं आपल्याला खूप महागात पडेल. त्यामुळे मित्र हो, तुमच्या आयुष्यात ज्या लोकांसाठी तुम्ही सर्वस्व अर्पण करायला निघालेला आहात, कुणी असो, ते त्या लायकीचे आहेत का हे आधी ठरवा, मगच तुमचा निर्णय घ्या. धन्यवाद मित्र.